आईशिवाय आपल्याला कोणच आयतं बनवून देऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आली होती माझी आई माझ्या घरी, तर मग तिला सांगितलं होतं की मला आंबोळी करून दे. कोकणामध्ये आंबोळी हा प्रकार खूप जास्त केला जातो आणि मला तर खूप जास्त आवडतो. पण आईसारखी आंबोळी मला कधी जमेल काय माहिती, पण आईची आंबोळी परफेक्ट बनते, तिला परफेक्ट अशी जाळीसुद्धा सुटते. तर आईने आज सकाळच्या नाश्त्याला आंबोळी बनवली होती आणि मला आंबोळी ना जरा कडक क्रिस्पीच खूप जास्त आवडते आणि चहासोबत तर आहा एक नंबर लागते. चटणीची सुद्धा गरज लागत नाही. चहा आणि आंबोळी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. आणि मग मी पाठीमागेच खात बसते. पाठीमागे आमच्या मस्त व्ह्यू आहे, कारण का हिरवगार झालेलं आहे सगळं, त्याच्यामुळे पाठीमागे बसून निवांत आंबोळी आणि चहाचा आस्वाद घेतला आणि मग पुढच्या कामांना सुरुवात केली. तर आई आली की आईचं काही ना काही चालूच असतं. आईला बनवायची होती टाकळ्याची भाजी आणि ही भाजी जास्त करून पावसाळ्यातच मिळते, पण जुन्या लोकांना ही भाजी फार आवडते. मला तेवढी आवडत नाही, ती गोष्ट वेगळी समजा. मग आजचा असा बेत होता की टाकळ्याची भाजी, तिखट वरण होतं आणि भाजी केली होती आणि सगळं जेवण हे आईने केलं होतं, त्याच्यामुळे जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. खूप दिवसांनी असं आयतं ताट मला मिळणार होतं. आणि आमच्याकडे कसं आहे, भाजी असली की नवऱ्याचे दोन घास जरा कमीच जातात, मच्छी असेल त्यावेळेला काय बोलूच नका. आणि त्याच्या उलट माझं आहे, भाजी असेल की मी दोन घास जास्तच खाते. आणि ते बोलतात ना, अपोजिट अट्रॅक्ट करतं, तसंच आमचं दोघांचं आहे. चला, मस्त आईने जेवण बनवलेलं आहे, जेवून घेते आणि भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.